जातीय तणावाचे बरेचसे प्रकार घडलेले आहेत या माग सोशल मीडियावर मजकूर टाकून विशेषतः तरुणांना भडकून देण्याचं हे प्रकार एका विशिष्ट टोळीकडून एका विशिष्ट पॅटर्न थ्रू हे दिलं जात आहे हा टास्क त्यांच्याकडून कशा पद्धतीने पद्धशीरपणे होईल आणि या शहराची शांतता भंग कशी होईल यासाठी एक प्री प्लॅन अशा प्रकारचं एक कारस्थान या नगर शहरामध्ये घडतंय काल सुद्धा आपण जर बघितलं दोन तीन दिवसापासून फलक लावले गेले होते दरवर्षी दुर्गा दौड ही जी आपल्या शहरामध्ये ही घडती त्या माध्यमातून बारा तोटी कारेंजा परिसरामध्ये रांगोळीच्या कारणानं एक प्रकारची एक अशी घटना घडली की ज्याच्यामध्ये धार्मिक भावना कशा पद्धतीने दुखावल्या जातील याच्यासाठी एक प्रकार असा घडवला गेला आणि त्यानंतर आपण जर सकाळी बघितलं त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे जे प्रेषित धर्मगुरू आहेत मोहम्मद पैगंबर यांच्या नावाचं जे आय लव्ह मोहम्मद हे पायदळी तुडवण्याचं सदर जो आरोपी धरला गेला आणि बाकीचे पण काही आहेत त्यांच्याकडून हा प्रकार घडला घडवला गेला आणि त्यानंतर कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर मुस्लिम समाजाचे काही तरुण गेले त्याच्यानंतर त्यांनी ह्या सदरच्या आरोपीला अटक करावी अशा प्रकारे मागणी केली आरोपीला अटक झाली त्यानंतर तिथं देखील कर्ज कर्जतचा एक तरुण तिथं मोबाईलद्वारे एक व्हिडिओ काढत असताना त्याच्यावर संबंधित तरुणांनी हल्ला केला त्याच्यानंतर पोलिसांना बळाचा वापर करून कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर लाठी लाठीचार्ज करण्याचा प्रसंग आपण सगळ्यांनी माध्यमांद्वारे बघितलेला आहे ही प्रकार गेल्या डिसेंबर महिन्यापासून मागच्या वर्षापासून या शहरामध्ये सातत्याने हे एपिसोड घडत आहेत आपण जर बघितलं या सगळ्या प्रकरणांमध्ये मागच्या काही घटना बघितल्या तर जी दर्गा तोडण्यात आली त्याच्यानंतर कोठल्याचं प्रकरण गोमास तिथं टाकण्याचं एक प्रकार घडला असे प्री प्लॅन्ड असे सातत्याने काही गोष्टी घडत आहेत पोलीस प्रशासनाने याचा खऱ्या अर्थाने खोलात जाऊन याची चौकशी करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे हे नेमकी कोण करतंय ही या शहराची एक शांतता प्रिय शहर हे दोन हजार पंधरापर्यंत पर्यंत हे शांतता प्रिय शहर होत आणि त्याच्यानंतर ही शांतता कशी बिघडेल याच्यासाठी हे काम केलं जात आहे पावसाने थैमान घातलेल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये आपण बघतोय काल जर बघितलं तर सीना नदीचं एक मोठा पूल लोक बऱ्याच जुन्या मंडळींनी सांगितलं की तीस वर्षापूर्वी तीस पस्तीस वर्षापूर्वी असा नगर शहरावर अशी वेळ आली होती आणि काल जर बघितलं तर अनेक गरिबांच्या घरांमध्ये हे पाणी शिरलं ते पाणी आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाने दिवस रात्र त्या ठिकाणी मेहनत घेऊन त्याच्यामध्ये ही पूर नियंत्रित स्थिती ही नियंत्रित आणण्यासाठी काम केलं परंतु हे उद्भवलंय का हे मूळ प्रश्न खऱ्या अर्थाने नेप्ती नाक्याचा जो पूल आहे दोन वर्ष झाले आज त्याला त्याचा नारळ फोडला त्याच्यानंतर काय झालं आपण बघतोय एका वर्षामध्ये दोन वेळा अशी परिस्थिती झाली की कल्याण रोडचे जे नागरिक आहेत शिवाजीनगर भाग असेल आदर्श नगर असेल किंवा कल्याण रोडचा परिसर त्या नागरिकांचा आणि अहिल्यानगर शहराचा नालेगाव पासून हा संपर्क तुटला याच्यामध्ये व्यापाऱ्यांचं नुकसान झालं याच्यामध्ये शाळेत जाणाऱ्या मुलांचं नुकसान झालं महिला ज्या जॉबसाठी जातात त्यांच्या उपजीविकेसाठी त्यांचं नुकसान झालं ज्येष्ठ नागरिकांना ज्यांना हॉस्पिटलमध्ये तपासायला जायचं होतं त्यांचं नुकसान झालं आणि हे जर खरे जर आपण जर बघितली परिस्थिती की मूळ प्रश्न जे आहे मागे देखील आम्ही आंदोलन केलं याच्यामध्ये अजूनही महानगरपालिका प्रशासन सांगतं की कचऱ्याचा प्रश्न हे टेंडरला आहे असं नेमकी कुठलं टेंडर आहे आणि एक ठराविक टेंडर ते एका वेळेच्या मर्यादेमध्ये हे टेंडर ओपन होतात क्लोज होतात ऑर्डर होती आणि दिली जाते मग कचऱ्याच्या टेंडरमध्ये याच्यामध्ये कुणाची नेमकी मलई अडकलेली आहे कुणाला एक पाहिजे तसा हिस्सा मिळतोय का नाही याच्यासाठी हे टेंडर अडकवलं जात आहे का आणि हा सगळा दुर्गंधीत पसरलेले आजार पसरलेले आहेत साथीरोगीचे प्रमाण वाढलेले आहेत आणि तुम्ही जर बघता हे सगळं तरुणांना याच्यामध्ये भडकून देणं उत्तेजित असणारे असे विधानं करणं आणि त्याच्यामध्ये एक शांतताप्रिय असणारं आपलं शहर आज महाराष्ट्रामध्ये बदनामी आणि कलंक मला वाईट वाटतं मी आज परत एकदा सांगतो मी ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी राजकीय याच्यामधून विधान करत नाहीये मी वस्तुस्थिती ही जी काही आहे ती मांडतोय आजही देखील लाठीचार्ज होऊन काही तरुणांनी काहीच तरुण आणि दोन्ही समाजाचे तुम्ही लक्षात घ्या हे एपिसोड्स हिंदू समाजामध्ये देखील अशा काही प्रवृत्ती आहेत आणि मुस्लिम समाजामध्ये पण काही प्रवृत्ती आहेत मला असं वाटतं मागचं पोलीस प्रशासनामध्ये मा दे देखील तीच लिस्ट होती पोलिसांची जी गोपनीय कक्षा आहे या गोपनीय कक्षाकडं ही सगळ्यांची नावं असतात परंतु ठराविक जणांवर सत्तेचा वापर करून मोक्का काढला जातो ताबडतोब त्या ठिकाणी अटक केली जाती ज्यांचा आवाज आहे सत्तेच्या विरोधामध्ये त्यांचा आवाज कसा दाबायचा खोटा गुन्हा दाखल करायचा आधीच फिर्याद टाईप केलेली असती त्याच्यानंतर त्यांना उचलण्यासाठी एक पथक ताबडतोब जात पथक उचलत हे आपण हे बघितलेलं आहे जेलसुद्धा किरण काळेंनी भोगलं विक्रम राठोड अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला मागे देखील प्रकार आहेत माझ्यावर देखील कसा प्रकार रंगवलं हे देखील आपण बघितलेलं आहे परंतु सत्तेचा एवढा वापर लोकप्रतिनिधींनी करावा हे आणि याच्या माध्यमातून एक शहर ज्याच्यामध्ये आपल्याला एकोपा साधता येऊ शकतो याच्यासाठी ही खऱ्या अर्थाने आज काळाची गरज आहे ही घटना घडल्यानंतर कोटला परिसरातून संभाजीनगरचा रस्ता असल आरंगाव रोडवरचा रस्ता असल पुण्यामार्गेला मार्गेला काही शाळा आहेत अक्षरशः काही शाळांनी ही घटना घडल्यानंतर शाळा लवकर सोडण्यासाठी त्यांचे आदेश दिले कारण स्कूलच्या बसेसमधून व्हॅनमध्ये हे मुलांना त्यांच्या घरी जावं लागतं याची काळजी ह्या ज्या प्रवृत्त्या सगळ्या आहेत या प्रवृत्तींचा जो मास्टर माइंड आहे ज्यांना हे घडवायचंय निवडणुकीच्या तोंडावर आणि आता कुठंतरी वाटतंय की जसं मूलभूत ज्या लोकांचे प्रश्न आहेत पावसाचा प्रश्न आहे स्वच्छतेचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे अतिक्रमणचा प्रश्न पुढे केला जातो हे सगळे प्रश्न कोणाबद्दल बोलतात थोडं स्पष्ट काय सत्ता आहे महायुतीची सत्तेतले लोकप्रतिनिधी यांचं या सगळ्या शहराच्या व्यवस्थेवर जिल्ह्याच्या व्यवस्थेवर नियंत्रण असलं पाहिजे यामाग सगळ्यांना घेऊन जाण्याची भूमिका निवडणुकीच्या जा प्रचारामध्ये आपल्याला या शहरासाठी काय पाहिजे असे खूप मोठ्या अजेंडा त्या ठिकाणी सादर केला गेला के परंतु आता काय असं घडतं या शहरामध्ये आठ महिन्यापासून की लोक फार घाबरलेले आहेत लोकांना बाहेर फिरणं मुश्किल झालंय आणि त्याच्यामुळं ही जबाबदारी त्यांच्यावर आहे नेमकी आता राष्ट्रवादीची भूमिका काय असणार भूमिका हीच आहे आम्ही तेच विनंती करतो या पत्रकार परिषदद्वारे की याच्यामध्ये सगळ्यांनी शांत राहावं हे असं सोशल मीडियाच्या माध्यमांद्वारे आपण स्वतःला म्हणजे कुणीही याच्यामध्ये अडकलं जाणार आहे काही आपण लिहिलं पोलीस प्रशासनाचं याच्याकडे लक्ष असतं कोण काय करतंय त्याच्यामध्ये लक्ष असतं पण ठराविक जणांना डिटेन करून त्याच्यामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल करून सत्तेचा बळावर सत्तेचा गैरवापर करून पोलीस प्रशासनावर प्रचंड दबाव असतो ठराविक आरोपी धरले जातात माझं तेच म्हणणं होतं प्रशासनाकडं आम्ही सुद्धा साहेबांना भेटणार आहोत एस पी साहेबांना आम्ही ते राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कळू या सगळ्या आरोपींची लिस्ट आहे यांच्यावर सगळे गुन्हे दाखल आहे हे नेमकी काय करतात दिवसभर रात्रभर ह्याचं कडं तपासावं हे नेमकी काय प्लॅनिंग करतात कारण मागचे पार्श्वभूमी असलेले गुंड हे दिसत नाहीये ते पडद्याच्या आड आहेत का हे सुद्धा तपासावं हो। खाली पूर परिस्थिती निर्माण झाली <laughs>